अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तीस जानेवारी ही फक्त एक तारीख नाही आहे, एका महात्म्याच्या प्रवासाचा शेवट आणि त्याचवेळी एका राष्ट्राच्या आत्मपरीक्षणाची सुरुवात. आज आपण त्या दिवसाविषयी बोलणार आहोत जो भारताच्या हृदयात कोरलेला आहे, हुतात्मा दिन. आपल्याकडे जी माहिती आहे तिच्या आधारावर आपण हे समजून घेऊया की या दिवसाचा केवळ ऐतिहासिक संदर्भ काय आहे, या पलीकडे आजच्या काळात त्याचा आपल्यासाठी काय अर्थ आहे.
आणि मला वाटतं हे समजून घेताना एक गोष्ट खूप महत्वाची आहे. हा दिवस एका व्यक्तीच्या पुण्यतिथीला देशासाठी बलिदान देणाऱ्या प्रत्येकाच्या स्मृतीशी जोडतो. म्हणजे गांधीजींच्या बलिदानाच्या विशाल छायेखाली तो प्रत्येक अनामिक वीराचा सन्मान करतो.
बरोबर. चला मग सुरुवात त्याच घटनेपासून करूया जिने फक्त भारताला नाही तर संपूर्ण जगाला हादरवून सोडलं. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस, नवी दिल्ली.
बिर्ला हाऊस, सायंकाळची प्रार्थना सभा.
आणि एका क्षणात सगळं बदललं. ज्या माणसाने आपलं संपूर्ण आयुष्य अहिंसेचा संदेश देण्यासाठी वेचलं,
त्याचाच शेवट हिंसेने झाला.
हाच तो विरोधाभास आहे जो आजही आपल्याला अस्वस्थ करतो.
अगदी. आणि इथेच एक मोठा वैचारिक प्रश्न उभा राहतो. गांधीजींच्या हत्येने त्यांच्या अहिंसेच्या तत्वाचा पराभव झाला की त्यांच्या मृत्यूने त्या विचाराला अधिक अजरामर केलं?
म्हणजे तुमचा मुद्दा असा आहे की त्या हिंसक कृतीमुळे अहिंसेचं महत्त्व कमी होण्याऐवजी उलट अधिकच अधोरेखित झालं.
नक्कीच. कारण ती घटना आपल्याला सतत आठवण करून देते की द्वेष आणि हिंसा किती विनाशकारी असू शकते. विचार करा, ज्या माणसाने शस्त्राशिवाय एक साम्राज्य हलवलं,
त्याला एका गोळीने संपवण्याचा प्रयत्न झाला.
पण विचार संपवता येत नाहीत. म्हणूनच हा दिवस केवळ शोक व्यक्त करण्याचा नाही, तर गांधीजींनी ज्या मूल्यांसाठी प्राण दिले त्या मूल्यांवर पुन्हा एकदा विचार करण्याची एक संधी आहे.
आणि याच मूल्यांचं, याच त्यागाचं स्मरण करण्यासाठी एक संपूर्ण देश दरवर्षी एकाच वेळी स्तब्ध होतो. सकाळी ठीक अकरा वाजता दोन मिनिटांचं मौन.
आणि ही फक्त एक म्हणजे औपचारिक गोष्ट नाहीये.
नाही, अजिबात नाही. त्या दोन मिनिटांच्या शांततेमागे खूप मोठी ताकद आहे, नाही का?
जिथे हजारो भाषा, पंथ, विचार आहेत, तो देश दोन मिनिटांसाठी सगळं विसरून शांत होतो.
ही शांतता त्या सर्व हुतात्म्यांना दिलेली एक सामुदायिक श्रद्धांजली आहे.
बरोबर. ती आपल्याला आठवण करून देते की आपलं अस्तित्व, आपलं स्वातंत्र्य हे त्या वीरांच्या बलिदानावर उभं आहे.
आणि याच भावनेचं एक मोठं स्वरूप आपल्याला नवी दिल्लीत राजघाटावर दिसतं.
अगदी. राजघाटावर होणारा कार्यक्रम हा त्या दोन मिनिटांच्या मौनाचा जणू काही केंद्रबिंदूच असतो. देशाचे राष्ट्रपती, पंतप्रधान, तिन्ही दलांचे प्रमुख सगळे तिथे एकत्र येतात.
पण त्या कार्यक्रमाचे एक वैशिष्ट्य आहे.
हो, आणि माझ्यासाठी तेच सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य आहे, तिथली सर्वधर्मीय प्रार्थना सभा.
हो, तिथे सर्व धर्मांची प्रार्थना गीतं म्हटली जातात.
आणि हेच गांधीजींच्या विचारांचं सार आहे, सर्वधर्म समभाव. तो कार्यक्रम केवळ एका नेत्याला आदरांजली वाहण्यापुरता मर्यादित राहत नाही.
तो भारताच्या विविधतेतील एकतेच्या मूल्याचा एक प्रकारे उत्सवच असतो.
आणि त्यातून हाच संदेश जातो की देशासाठी दिलेलं बलिदान हे कोणत्याही धर्मापेक्षा, पंथापेक्षा मोठं आहे.
बरोबर.
तुम्ही गांधीजींच्या समाधीवर होणाऱ्या कार्यक्रमाबद्दल बोललात, पण हुतात्मा दिन हा शब्द वापरताना माझ्या मनात आलं की आपण केवळ गांधीजींबद्दल बोलतोय की या शब्दाचा अर्थ त्याहून खूप मोठा आहे.
खूप चांगला मुद्दा आहे आणि इथेच या दिवसाची व्याप्ती दिसून येते. या दिवसाची सुरुवात गांधीजींच्या पुण्यतिथीमुळे झाली असली तरी भारत सरकारने या दिवसाला एक व्यापक अर्थाने स्वीकारला आहे.
म्हणजे हुतात्मा या शब्दात
देशासाठी प्राण देणारा प्रत्येक जण येतो.
म्हणजे यात नक्की कोणाकोणाचा समावेश होतो?
यात स्वातंत्र्य लढ्यात फासावर गेलेले क्रांतिकारक येतात, देशाच्या सीमेवर आपलं रक्त सांडणारे सैनिक येतात.
अंतर्गत सुरक्षेसाठी लढणारे पोलीस.
हो, पोलीस आणि निमलष्करी दलाचे जवान येतात. इतकंच नाही तर देशहितासाठी काम करताना प्राण गमावलेले सामान्य नागरिकही यात येतात.
अच्छा.
गांधीजींचे बलिदान हे त्यागाचं सर्वोच्च प्रतीक मानून त्या प्रतीकाच्या छत्राखाली या सगळ्या वीरांची आठवण काढली जाते.
हे खूपच अनोखं आहे. म्हणजे एका व्यक्तीच्या पुण्यतिथीला निमित्त बनवून त्यागाच्या एका सार्वत्रिक संकल्पनेचा सन्मान करणं.
हो, आणि म्हणूनच हा दिवस महत्वाचा आहे. तो आपल्याला वैयक्तिक दुःखाच्या पलीकडे घेऊन जातो आणि एका मोठ्या राष्ट्रीय त्यागाची जाणीव करून देतो.
तो आपल्याला सांगतो की आपण ज्या सुरक्षित वातावरणात श्वास घेतो त्यासाठी कोणीतरी सीमेवर आपला शेवटचा श्वास घेतला आहे.
बरोबर.
पण मग या सगळ्याचा आजच्या काळात काय अर्थ उरतो? आजचं जग खूप वेगळं आहे. समाजात वाढणारी असहिष्णुता, मतभेद या सगळ्या गदारोळात या दिवसाचं महत्त्व टिकून आहे का, की हा फक्त एक औपचारिक सरकारी कार्यक्रम उरला आहे?
मला वाटतं याचं महत्त्व कमी होण्याऐवजी अनेक पटींनी वाढलं आहे.
ते कसं?
कारण आज जेव्हा आपण विचारांच्या नावावर एकमेकांना शत्रू मानू लागतो, तेव्हा हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की आपले खरे शत्रू कोण होते.
आणि त्यांच्याविरोधात आपण सर्वजण कसे एकजुटीने लढलो होतो.
अगदी. अहिंसा, सहिष्णुता, एकता ही फक्त पुस्तकातली मूल्य नाहीत, तर ह्याच पायावर हा देश उभा आहे. हा दिवस म्हणजे त्या पायाची आठवण करून देणारा एक रिमाइंडर आहे.
आणि ही आठवण पुढच्या पिढीपर्यंत पोचवणं हे सर्वात मोठं आव्हान आहे. शाळा, कॉलेजांमध्ये होणारे कार्यक्रम, भाषणं, स्पर्धा याच उद्देशाने असतात, नाही का?
हो, पण इथे एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. हे कार्यक्रम केवळ एक उपचार म्हणून पार पडले जातात की त्यातून खरंच मूल्यांचं हस्तांतरण होतं?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
जेव्हा एखादा विद्यार्थी हुतात्म्यांवर भाषण देतो किंवा चित्र काढतो, तेव्हा तो केवळ एक उपक्रम पूर्ण करत नसतो, तर त्या प्रक्रियेतून तो त्या त्यागाशी भावनिकरित्या जोडला जातो.
ही भावनिक जोडणी हा शब्द महत्वाचा आहे, कारण आजच्या डिजिटल युगात जिथे देशभक्ती अनेकदा सोशल मीडियावर मर्यादित राहते, तिथे ही खरी भावनिक गुंतवणूक कुठेतरी हरवत चालली आहे.
अगदी.
आणि हीच खरी कसोटी आहे. ही मूल्य केवळ तीस जानेवारी पुरती मर्यादित न राहता ती मुलांच्या वागण्यात, त्यांच्या विचारांमध्ये कशी उतरतील हे पाहणं महत्वाचं आहे.
म्हणजे हे कार्यक्रम त्या मूल्यांच्या बीजांचं रोपण आहेत.
हो, आणि ते रुजवणं आणि वाढवणं हे आपलं सर्वांचं काम आहे.
तर हुतात्मा दिन हा केवळ भूतकाळातील बलिदानाचं स्मरण करण्याचा दिवस नाही, तर तो वर्तमानात आपण कुठे उभे आहोत आणि भविष्यात आपल्याला कसा देश घडवायचा आहे यावर विचार करण्याचा दिवस आहे.
बरोबर. आणि याच विचारातून एक शेवटचा पण खूप महत्वाचा प्रश्न समोर येतो. आपल्याकडे माहितीनुसार हुतात्मा म्हणजे देशासाठी प्राण देणारी व्यक्ती. पण एकविसाव्या शतकात आजच्या गुंतागुंतीच्या समाजात देशासाठी त्याग या शब्दाची व्याख्या बदलली आहे का?
खूपच खूपच महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे तुम्ही म्हणताय की आजच्या काळात देशासाठी त्याग म्हणजे फक्त सीमेवर प्राण देणं नाही, तर त्याचा अर्थ अधिक व्यापक असू शकतो.
हो, मला तोच प्रश्न पडतो. देशासाठी त्याग म्हणजे केवळ प्राणांचं बलिदान की त्याची व्याख्या अधिक मोठी आहे?
उदाहरणार्थ, आपला कर प्रामाणिकपणे भरणं, जेणेकरून देशाच्या विकासाला हातभार लागेल, हा एक प्रकारचा त्याग नाही का?
उत्तम उदाहरण, कारण त्यात आपण आपल्या वैयक्तिक फायद्यावर पाणी सोडत असतो.
बरोबर.
किंवा सार्वजनिक मालमत्तेची काळजी घेणं, पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी आपल्या सोयी सुविधांवर मर्यादा घालणं, समाजात जातीय किंवा धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या गोष्टींना विरोध करणं.
ही सर्व देशासाठी दिलेलं योगदानच आहे.
अगदी. यात कदाचित प्राणांचं बलिदान नाही, पण यात आपल्या स्वार्थाचं, आपल्या सोयीचं आणि आपल्या पूर्वग्रहांचं बलिदान नक्कीच आहे.
म्हणजे एक जबाबदार आणि सजग नागरिक बनणं हेच आजच्या काळातलं देशासाठीचं सर्वात मोठं योगदान असू शकतं.
बरोबर. कारण देश केवळ सीमेवर नाही, तर तो आपल्या गावात, शहरात, आपल्या घरात आणि आपल्या मनात असतो. आणि तिथे प्रामाणिक राहून देशाच्या मूल्यांचं रक्षण करणं हा सुद्धा एक प्रकारचा त्यागच आहे.
आणि यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा की आपण एक नागरिक म्हणून रोजच्या जीवनात देशासाठी असा कोणता छोटा त्याग करू शकतो. वंदे मातरम.